करोडी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. प्रस्ताव व अधिसूचना संबंधित उपविभागीय अधिकारी तथा भूसंपादन अधिकारी यांच्याकडे वरील स्थानिक वृत्तपत्रात प्रसिद्धीकरता पाठवण्यात यावी व भूसंपादन प्रक्रिया करण्याकरता संयुक्त मोजणीसाठी साधी मोजणी फीसच्या रकमेची मागणी संबंधित अधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडून प्राप्त करून या कार्यालयास कळविण्याबाबत आपले स्तरावरून सूचित करण्यात यावे ही विनंती. तालुका निहाय भूसंपादन प्रस्ताव 3 प्रतीत खालीलप्रमाणे सादर करण्यात येत आहे. त्यापैकी 2 प्रती संबंधित भूसंपादन अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयाकरता व एक प्रत संबंधित उप अधीक्षक भूमी अभिलेख यांच्या कार्यालयाकरिता पाठवण्यात येत आहे. तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. गावांची नावं आहेत करोडी, कोळेश्वर, उंचेगाव खुर्द, आडा, रुई, पळसा, बरड, शेवाळा, कवाना, बामणी, चिंचगव्हाण, जगापूर, मनाठा, जांभळ, सावली. तर ह्या संकल्पित रेषेच्या कुठल्या बाजूचे गट नंबर येतील असं आपणास वाटतं? चॅनेज 170, चॅनेज 171, पेनगंगा नदीपात्राच्या पूर्वेला कॅनल लगतचे समोरील स्क्रीनवरचे डाव्या बाजूचे लाल रेघेजवळचे का उजव्या बाजूचे हिरव्या रेषेजवळचे दोन्ही बाजूच्या आतले का बाहेरचे कुठले गट नंबर येतील ते कमेंटमध्ये लिहा. चैनेज 170 पासून पेनगंगा नदीपात्राच्या पूर्व बाजूपासून सुरुवात करत आहोत. चैनेज 171, 172, 173, 174, 175. ओके. आपल्या व्हिडिओसाठी कमेंटमध्ये चैनेज किंवा गाव, तालुका, जिल्हा लिहा, जेणेकरून आम्ही आपला व्हिडिओ प्रक्षेपित करू. करोडी गावाच्या वळणाजवळून 100 उत्तरेकडील नदीच्या पूर्वेकडच्या 171, 72, 73 आणि इथं काळेश्वरच्या बरोबरीच्या 175पर्यंतचा हा व्हिडिओ. कमेंटमध्ये आपलं चैनेज किंवा आपलं गाव, तालुका आणि जिल्हा लिहा आणि व्हिडिओ मिळवा. तसेच तोच मॅसेज 9307616630वरती व्हॉट्सअप करा. लवकरात लवकर आपला व्हिडिओ पाठवण्यात येईल. लक्षात आलं का? 171 ते 175चा क्लोजअप दिलेला आहे. आता आपणास सांगायचं आहे की गट नंबर लाल रेषेजवळचे दुतर्फा का डाव्या बाजूच्या हिरव्या रेषेच्या दुतर्फा का उजव्या रेषेच्या हिरव्या रेषेच्या दुतर्फा का दोन्ही हिरव्या रेषेच्या बाहेरचे आलेले आहेत. ही फेरपडताळणी चालू आहे. आपल्या नेहमीच्या वाक्यप्रचाराप्रमाणे आत्तापर्यंत आपण दिलेली माहिती फेरपडताळणीद्वारे आपण खात्री करून घेत आहोत. जसं की मी नेहमी म्हणत असतो, दिखावे पे मत जाओ, अपनी अकल लगाओ, पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. नांदेड जिल्हा वरतून आणखीन एक इंदोर हैदराबाद हायवेसुद्धा येत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, स्थानिक सगळ्या ग्रुपमध्ये चॅनल व्हायरल करा, जेणेकरून आपल्या शेतकरी भूमिपुत्र मित्रांना नवीन प्रकल्प आणि त्या अनुषंगाने जमीन अधिग्रहणाबद्दल इत्यंभूत माहिती पोहोचेल. धन्यवाद.